नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक चांगला अट्रॅक्टिव्ह thumbnail कसा बनवायचा हे बघणार आहोत. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. एक चांगला अट्रॅक्टिव्ह thumbnail बनवण्यासाठी तुम्ही तुमचा स्वतःचा एक चांगला फोटो काढा. फोटो काढल्यानंतर त्या फोटोचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घ्या. आता बॅकग्राऊंड रिमूव्ह कसा करायचा हे मी तुम्हाला सांगतो. बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यासाठी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करा. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्सवरती क्लिक करून तिथं टाईप करा रिमूव्ह BG. Remove BG असं सर्च केल्यानंतर जी पहिली वेबसाईट येईल त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर अपलोड इमेजवर क्लिक करून ज्या फोटोचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचा आहे तो फोटो इथं सिलेक्ट करा. काही सेकंदातच तुमच्या फोटोचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करून दिला जाईल. इथं डाउनलोडवरती क्लिक करा. इथं तुम्हाला दोन ऑप्शन दिसत आहेत, एक फ्री आहे आणि एक अनलॉक आहे. जे फ्री आहे त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा फोटो तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्या. आता एक चांगला अट्रॅक्टिव्ह thumbnail कसा बनवायचा हे आपण बघूया. एक चांगला अट्रॅक्टिव्ह thumbnail बनवण्यासाठी तुम्हाला पिक्सेल लॅब हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यावे लागेल. ते मी ऑलरेडी इन्स्टॉल केलं आहे, ते मी आता ओपन करतो. पिक्सेल लॅब हे ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथं खाली बघा वेगवेगळ्या प्रकारचे टेक्स्चर दिलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे बॅकग्राऊंड आहेत, तशी फोंट स्टाईलसुद्धा दिली आहे त्यांनी. हे बिलकुल फ्री आहे, यासाठी कसलेही चार्जेस लागत नाहीत. त्यापैकी तुम्हाला जो योग्य वाटेल तो बॅकग्राऊंड तुम्ही सिलेक्ट करा. इथं वरती उजव्या साईडला 3 डॉट दिसतात, त्यावरती क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर इमेज साईजवर क्लिक करा. इमेज साईजवर क्लिक करून इथं कस्टमच्या समोर एक छोटासा ॲरो दिसतोय, त्यावर क्लिक करा. यूट्यूब थंबनेलवरती क्लिक करा, ओकेवरती क्लिक करा. असा इंटरफेस येईल. इथं वरती डाव्या साईडला प्लसचं बटन आहे, तिथं क्लिक करून फ्रॉम गॅलरीवरती क्लिक करा. तिथं क्लिक केल्यानंतर ज्या फोटोचा तुम्ही बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घेतला आहे तो फोटो इथं सिलेक्ट करा. तो फोटो इथं साईडला ठेवा. तुम्हाला जर काही अजून फोटो ॲड करायचे असतील तर ते इथं प्लसच्या बटनवरती क्लिक करून तुम्ही अजून फोटो ॲड करू शकता. कसलेही PNG वगैरे तुम्हाला ॲड करायचे असतील तर ते तुम्ही इथं ॲड करू शकता. अशा पद्धतीनं मी इथं प्लसच्या बटनवरती क्लिक करून मी गुगलवरून रॉकेटचं PNG download केलं आहे ते मी इथं सिलेक्ट करतो. इथं पुन्हा प्लसच्या बटनवरती क्लिक करून इथं टेक्स्टवरती क्लिक करतो. माझ्यासमोर इथं टेक्स्ट बॉक्स आला आहे, त्यावरती मी डबल क्लिक करून ओपन करतो. जे पहिलं नेक्स्ट टेक्स्ट लिहिलं आहे ते मी रिमूव्ह करतो. त्यामध्ये मला जे thumbnail वरती लिहायचं आहे ते मी लिहितो. जर का तुम्हाला एकाच टेक्स्ट बॉक्समध्ये सगळं लिहायचं असेल तर ते लिहू शकता. जर का तुम्हाला अजून भरपूर टेक्स्ट बॉक्स ॲड करायचे असतील तर तुम्ही करू शकता. तुम्हाला नको असल्यास ते तुम्ही डिलीटसुद्धा करू शकता. मी तर पहिल्या टेक्स्ट बॉक्समध्ये व्हिडिओ अपलोड करण्याची हे 3 शब्द लिहितो. एकाच टेक्स्ट बॉक्समध्ये सगळं लिहिण्यापेक्षा वेगवेगळ्या टेक्स्ट बॉक्समध्ये वेगवेगळे तुम्ही फॉन्ट लिहा. मी दुसऱ्या टेक्स्ट बॉक्समध्ये सोपी पद्धत असं लिहितो. पुन्हा तिसरा टेक्स्ट बॉक्स ॲड करतो प्लस बटनवरती क्लिक करून. तिसऱ्या टेक्स्ट बॉक्समध्ये व्हिडिओ रॉकेटच्या स्पीडने मी अजून एक टेक्स्ट बॉक्स ॲड करतो आणि त्यामध्ये मी लिहितो व्हायरल होईल. एकाच टेक्स्ट बॉक्समध्ये सगळं लिहिण्यापेक्षा वेगवेगळ्या टेक्स्ट बॉक्समध्ये तुम्ही लिहा, यामुळे तुम्हाला ते टेक्स्ट अरेंज करणं अतिशय सोपं पडेल. एकाच टेक्स्ट बॉक्समध्ये लिहिलं तर ते खूप कंजेस्टेड वाटतं आणि आपल्याला पाहिजे असं सुटेबल आपण अरेंज करू शकत नाही. त्यासाठी वेगवेगळे तुम्हाला जितके पाहिजे तितके टेक्स्ट बॉक्स तुम्ही ॲड करू शकता. मी तर पहिल्या टेक्स्ट बॉक्सवरती क्लिक करतो, व्हिडिओ अपलोड करण्याचे जे आपण लिहिलं आहे त्यावरती क्लिक करतो. इथे एडिटवरती क्लिक करून तुम्हाला त्यामध्ये काही बदल करायचा असेल तर तुम्ही करू शकता. इकडे जरा स्क्रॉल केलं की टू फ्रंट आहे, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर जर का तुम्हाला काही शब्द तुमच्या फोटोच्या पुढं पाहिजे असेल, टू फ्रंट ह्या ऑप्शनचा वापर करून तुम्ही करू शकता. तिथं शेजारी बघा टू बॅक आहे, म्हणजे जे तुम्ही लिहिलं आहे ते तुमच्या फोटोच्या पाठीमागे जाईल किंवा कसलाही PNG वगैरे असेल तर. हे बघा, या अशा पद्धतीने दिसतं, ही खूप चांगली सोय आहे. नंतर इकडं बघा, इथं डबल टी दिसतंय, साईज दिसते बघा, त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या फोनची साईज वाढवू शकता, कमी किंवा जास्त करू शकता. कलरवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या फोन्सना टेक्स्ट बॉक्समध्ये जी लिहिलं आहे त्याला तुम्ही वेगवेगळा कलर देऊ शकता. इथं भरपूर प्रकारच्या व्हरायटीज आहेत बघा कलरमध्ये, तुम्हाला जो योग्य वाटेल तो तुम्ही द्या. इथं AB वरती क्लिक करून फॉन्ट स्टाईल तुम्ही सिलेक्ट करू शकता. तुम्हाला जी फॉन्ट स्टाईल पाहिजे ती तुम्ही इथं सिलेक्ट करा, ही बिलकुल फ्री आहे. बोल्ड करण्यासाठी इथं बीवरती क्लिक करून पुन्हा बीवरती क्लिक करा, तुमचे जे टेक्स्ट आहे ते हायलाईट केले जातील. इथं आयवरती क्लिक करून इटॅलिक करू शकता. इथं यूवरती क्लिक करून अंडरलाईन देऊ शकता. कर्ववरती क्लिक करून डाऊन साईडला किंवा अप साईडला तुम्हाला जर का तुमचे फोन्ट्स कर्व करायचे असतील, असे वाकवायचे असतील, बेंड करायचे असतील तर ते तुम्ही इथं करू शकता. नको असल्यास डिसेबल केलं तरी चालेल. बॅकग्राऊंडवरती क्लिक केल्यानंतर इनेबल करा. इनेबल केल्यानंतर तुम्ही तुम्हाला जो पाहिजे तो कलर इथं कलरवरती क्लिक करून देऊ शकता. इथं तुमच्या टेक्स्टना चांगला बॅकग्राऊंड दिसेल बघा. हे खूप चांगलं अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी आहे. स्पेसिंगवरती क्लिक करून तुम्ही जे लिहिले त्या दोन शब्दांमध्ये जर का तुम्हाला स्पेस पाहिजे असेल असं कमी किंवा जास्त तर तुम्ही इथं करू शकता. नको असेल तर डिसेबल करा. स्ट्रोकवरती क्लिक करून इनेबल करा, त्यामुळे चांगलं अट्रॅक्टिव्ह दिसतं. एम्बॉसेसवरती क्लिक करून तुम्ही एनेबल करू शकता किंवा डिसेबल करू शकता. मी डिसेबलच ठेवतो. पर्स्पेक्टिव्हवरती क्लिक करून इनेबल करा. तुम्ही जे टेक्स्ट बॉक्समध्ये लिहिलं आहे ते जर का तुम्हाला असं वेगवेगळ्या स्टाईलमध्ये पाहिजे असेल, असं क्रॉसमध्ये, तर ते पर्स्पेक्टिव्ह तुम्ही इनेबल करून करू शकता. इथे टेक्स्ट 3Dमध्ये पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे इनेबल करू शकता. शॅडो पाहिजे असेल तर तो तुम्ही शॅडोसुद्धा इथं करू शकता. नको असेल तर डिसेबल करा. इथं व्हर्टिकल ऑफसेटसुद्धा आहे, त्यामध्ये तुम्ही शॅडो मॅनेज करू शकता. आता आपला thumbnail पूर्णपणे तयार झालेला आहे बघा. मी माझा फोटो वगैरे अरेंज करून घेतलं, त्या पद्धतीने तुम्ही तुमचा फोटोही योग्य त्या पद्धतीने अरेंज करून घ्या. आता आपला thumbnail बनवून झालेला आहे. आता तो thumbnail आपण आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यावा.
इथं वरती उजव्या साईडला 3 डॉट दिसतात, त्यावरती क्लिक करा. एक्सपोर्ट इमेजवर क्लिक करा. एक्सपोर्ट इमेजवरती क्लिक करून कस्टमच्या समोर छोटासा ॲरो दिसतोय, त्यावरती क्लिक करा. इथं अल्ट्रावरती क्लिक करून सेव्ह टू गॅलरीवरती क्लिक करा. आता आपण जो thumbnail बनवला तो आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह झाला आहे. आता तो कसा दिसतोय तो आपण बघूया. तर मित्रांनो, हा बघा आपला thumbnail या अशा पद्धतीने दिसतोय. मला तर खूप चांगला वाटतोय, तुम्हाला कसा वाटतोय हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला thumbnail बनवण्याची प्रोसेस कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पिक्सेल लॅब हे ॲप्लिकेशन टोटली फ्री आहे, त्यासाठी तुम्हाला कसलेही चार्जेस पेड करावे लागत नाहीत. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.